फायनान्स मध्ये जे काही महाभाग बसलेले आहे त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे की आम्हाला हा निधी वर्ग करता येतो आमचा तो अधिकार आहे असं जर दाखवलं तर मी त्याची माफी मागतो तर लाडक्या बहिणींचा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी कसरत सगळ्यात खात्याना करावी लागते ही वस्तुस्थिती आहे यामुळे या बजेटमध्ये या सुद्धा ज्या पद्धतीच्या निधीची उपलब्ध व्हायला पाहिजे ती मुख्यमंत्र्यांच्या खर तर लाडक्या बहिणींचा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी कसरत सगळ्याच खात्यांना करावी लागते ही वस्तुस्थिती आहे यामुळे या, या बजेटमध्ये सुद्धा ज्या पद्धतीच्या निधीची उपलब्धता व्हायला पाहिजे होती ती झाली नाही थोडीशी आमच्या सगळ्यांचीच थोडीशी अडचण नाही म्हंटल तरी झाली हे खरं आहे परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये जी काही एकूण धावपळ झाली आता निश्चितपणाने गाडी रोळावर येईल आणि जे काही लाडक्या बहिणींचाच असा विषय नाही सगळ्या सेक्टरला जे काही घोषणा केली आहे बजेट मध्ये तरतुदी केल्या आहेत त्याच्याबद्दलच्या सगळ्या निधीची उपलब्धता सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये निश्चितपणानं होईल तुमच्या माध्यमातून मला जे कळालंय की माझ्या खात्याचे जवळपास सव्वा चारशे कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून सात हजार कोटी जवळपास वर्ग करण्यात आले आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाहीये मला त्याची माहिती नाही आहे परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील ते खातं बंद केलं तरी चालेल कशासाठी पाहिजे सामाजिक सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच पाहिल्याच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतो कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करून आता याला अन्याय होणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाहीये परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर गोष्ट टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाही परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना ते आपली जी मनमाने चालवते त्यांना जे वाटतं खर, ते खरं ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवतात दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे सहन करायची एक लिमिट असते मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ एक सर्वच निधी एकटी कट करून टाका ना कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेलवर कशाला पाहिजे त्या सर्वांना पूर्ण आणायचं खातच नसलं तर ते चालतं कारण पण तुमची होती बघा माझं स्पष्टपणे मत आहे की या खात्याचा कायदेशीरित्या तुम्हाला कोणताही निधी वर्ग करता येत नाही कट करता येत नाही आणि जर हे कायद्यानुसार जर बंधनं असतील जरी फायनान्स वाले आपलं डोकं जास्त चालवत असेल तर हे बरोबर नाही हे स्पष्टपणे सांगतो आदिवासी खात्यामध्ये बी का वर्ग करतात ते खातं कशासाठी निर्माण झाले सामाजिक कल्याण खातं कशासाठी निर्माण झालंय काहीतरी त्याला बेस असेल का नाही काही नाम्स आहेत का नाही त्याचे इतर खात्यातून पैसे वर्ग करता येत नाही इतर खाते नाहीत परंतु हे असं मला ते पटलेलं नाही हे मी स्पष्टपणे सांगतो मुख्यमंत्र्यांशी जेव्हा चर्चा होईल त्यावेळेला योग्य तो मार्ग निश्चित होणार आहे माझं दायित्व गेल्या वर्षाचं पंधराशे कोटी रुपयाचं आहे दायित्व आहे देणे आहे मला पुन्हा जर याच्यात अशी जर कट पडत असतील तर हे दायित्व वाढतच जाणार आहे आणि हे डिपार्टमेंटला एक दिवस अशी गळती लागेल की कामच करता येणार नाही आता एखाद्या जर नवीन योजना आणायची असेल किंवा एखाद्यानं जर मदत करायची जर ठरवलं तरी मी करू शकणार नाही हे तेवढं सत्य आहे मग उद्या असलेले आमदार असतील असले असलेले सर्व मंत्री असतील किंवा कोणी असेल त्यांच्या विभागामध्ये काम करणं मला अवघड जाईल हे मित्र एवढं मात्र निश्चित आहे आता त्यावेळेला त्यांना मी पत्र देणं हे माझं काम आहे ते माझे वरिष्ठ आहेत त्यांनी काय निर्णय आणून दिलेला आहे त्यावर मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतलाय सूचना दिल्याची कल्पना मला नाही शिवसेनेच्या शिवसेनेच्या खात्याचे इतर खात्याचे पैसे वर झाले की नाही मला कल्पना नाही तू सामाजिक न्यायाचे झाले एवढं मात्र निश्चित सत्य आहे आणि ते सत्य नाकारता येत शिवसेनेचे मंत्री त्यांचाच निधी कमी करत असं दिसतंय आणि याच मुद्द्यावर याच मुद्द्यावर अडीच वर्ष तीन वर्षापूर्वी तुम्ही त्यांच्यापासून दूर केला होता अजित पवार हे बघा मी आताही सांगतो माझ्या खात्याचा कोणताही निधी तुम्हाला इतर वर्ग करता येत नाही हा नियम आहे हा कायदा आहे या नियमाला डावलून फायनान्स मध्ये जे काही महाभाग बसलेले आहेत त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे की आम्हाला हा निधी वर्ग करता येतो आमचा तो अधिकार आहे असं जर दाखवलं तर मी त्याची माफी मागे परंतु तुम्हाला आपली मनमानी करण्यासाठी कायद्याच्या याच्यामध्ये पळवापळवी पड़ करणे किंवा त्याच्यामध्ये इतरार्थ कारण दाखवून मला आम्हाला वर्ग करता येतो असं जर म्हणत असाल तर ते चुकीचं आहे स्पष्टपणे सांगतो ते चुकीचं आहे तुम्हाला हे करता येत नाही तुम्ही लाडकी बहीण योजनेला पैसे देणं गरजेचं आहे याची कल्पना मलाही आहे परंतु त्याच्यामध्ये तुम्ही जातीवाद करू शकत नाही तुम्ही आता म्हणाल की याच्यातले पैसे काढले आम्ही अशा दलित बहिणींना पैसे दिले असं म्हणता येत नाही लाडक्या बहीण ही कोती जात नाही लाडकी बहीण ही लाडकी बहीण आहे मग त्यासाठी जो निधी पाहिजे तो सरकारने किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील यांनी कुठून काढायचा हा त्यांचा एक वैयक्तिक प्रश्न आहे ते तो काढला पाहिजे